तर तिला जी मारहाण होत होती त्या मारहाणीच्या संदर्भातले सुद्धा वळ तिच्या अंगावरती उठलेले आहेत ते पी एममध्ये स्पष्ट झालं असेल की काय स्वरूपाच्या खुणा आहेत आणि त्यामधून पी एम रिपोर्टच्या सुद्धा ही पुढे केस अजून मजबूत तऱ्हेने समोर उभी राहील असं मला वाटतं आज चार वाजता बावधन पोलीस स्टेशनला शिवसेना महिला आघाडी आमची जी आहे कांताताई पांढरे मनीषा परांडे सारिका पवार या आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली तिथे त्या भेटणार आहेत शिष्टमंडळ भेटणार आहे आणि कोणी हा सूत्रधार असेल या घटनेच्या पाठीमागे त्याला ताबडतोब कडक कारवाई करून त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि ह्या कुटुंब जे आहे त्यांना कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि अशा प्रकारच्या कौटुंबिक छळाच्या ज्या केसेस आहेत त्या कौटुंबिक छळामध्ये समुपदेशन आणि भरोच असेल कार्यक्षमपणे राबवण्याच्यासाठी एखादी मोहीम हाती घेतली गेली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहे इथे मी नमूद करू इच्छिते की नुकतंच काही दिवसापूर्वी दीपक मानकर यासुद्धा पुणे शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षाच्या विरोधात पैशांच्यासाठी अफरातफरी केली हा गुन्हा दाखल झालेला आहे त्याचबरोबर त्यांचे अन्य जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी तिथे परदेशातल्या मुलींना राहायला व्यवस्था करतो असं सांगून त्यांच्या अनैतिक व्यवहारासाठी व्यापारासाठी त्यांचा उपयोग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाच सहा कोटीचं ट्रान्झॅक्शन झाल्याच्या सर्व मुद्दे समोर आलेले आहेत मला असं वाटतं की एखादी व्यक्ती ते राजकीय आहेत म्हणून अत्याचार करतात असं नाही आहे ती सामाजिकरित्या सगळीकडेच लोक प्रत्येक पक्षामध्ये थोडेफार कमी जास्त फरकाने लोक असे सापडत असतात परंतु गुन्हा दाखल व्हायला मानकरच्या केसमध्ये दोन दोन वर्ष लागतात हे चिंतेची बाब आहे तसंच या घटनेच्या मध्ये सहा महिने वर्षभर आ, या मुळशीमधल्या केसमध्ये सहा महिने वर्षभर छळ चालू आहे परंतु छळाची दखल घेतली जात नाही आहे याच्यात पोलिसांच्यापेक्षा सुद्धा मी असं म्हणेन की सामाजिक प्रतिष्ठेचा दबाव ज्या मुलींवरती असतो त्याच्यामध्ये मग मात्र राजकीय प्रतिष्ठाचा उपयोग लोक करतात की आमचे हात वरपर्यंत पोचलेले आहेत हे मात्र आपल्याला स्पष्ट अनेक वेळेला दिसतंय या पार्श्वभूमीवरती कोयतागँग फक्त रस्त्यावरच असं नाही आहे कुटुंबातल्या गोरगरीब सामान्य सुनांच्या समोरसुद्धाही कोयता गँग उभे काय अशी शंका वाटते उपसभापती या नात्याने माझी माननीय हो। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री या नात्याने हीच विनंती राहील की दोषसिद्धीचं प्रमाण हे वाढलं पाहिजे कारण कन्विक्शन रेट दहा टक्के आहे कौटुंबिक गुन्ह्यामध्ये त्याच्यापेक्षाही कमी असेल त्यामुळे बलात्कार पॉक्सोचे गुन्हे अनेक काळ प्रलंबित राहत आहेत आणि विशेष म्हणजे अशा नवीन पोलीस स्टेशन आपण करतोय निधी वापरतो आहे बावधन पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाला मी स्वतः गेले होते परंतु त्या ठिकाणी न्याय मिळत असताना जेवढं महिलांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी समाजाचा सहभाग पाहिजे त्या दृष्टिकोनातून महिला दक्षता समित्या ज्या आहेत पोलिसांच्या त्याची पुनर्रचना करून त्याच्यात केवळ राजकीयदृष्ट्या के प्रतिष्ठित महिला न नेमता सामाजिक महिला आणि सामान्य महिला कार्यकर्त्यांचा सहभाग जर का ठेवला तर या दक्षता समित्या सक्रिय होतील दक्षता समित्या ज्या तक्रारी करतात त्याच्यावरती दर पंधरा दिवसांनी मिनिट्स देऊन त्यावर काय कार्यवाही झाली हे स्वतः पोलीस महासंचालकांनी सगळीकडेच डी सी पीना सूचना ग्रामीण आणि शहरी भागामध्ये डी वाय एस पींना दिल्या पाहिजेत जेणेकरून स्त्रिया ज्या तक्रारी मांडतायत त्या तक्रारीची दखल घेतली जाईल त्यामुळे फक्त लाडक्या बहिणी म्हणून महिन्याला दीड हजार रुपये द्यायचे एवढीच आमची जबाबदारी नाही तर सर्व लाडक्या बहिणींच्या पाठीमागे मी भाऊ म्हणून उभा आहे आणि तुमच्याकडे काही कौटुंबिक तक्रारी तुमच्या असल्या तर तुम्ही आम्हालाही संपर्क साधू शकता असं एकनाथजी शिंदे यांनी मला ग्वाही द्यायला सांगितलेलं आहे